नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanadeep अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता अशात काही महिन्यांपूर्वी केलेल्या घोषणेनुसार येणाऱ्या वर्षभरात सरळ सेवेच्या सर्व परीक्षा, मग त्या पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, नगरपालिका, महानगरपालिका, या सगळ्याच्या सगळ्या परीक्षा आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या परीक्षा either Maharashtra Public Service Commission म्हणजे MPSC मार्फत घेण्यात येतील किंवा तत्सम आयोगामार्फत घेण्यात येतील. हे जे विद्यार्थ्यांच्या कितीतरी वर्षापर्यंतच्या मागण्या आहेत, तक्रारी आहेत की कुठंतरी आम्हाला नोकरी मिळत नाही, नोकरी मिळताना कुठंतरी गैरसोय होते, गैरव्यवहार होतो, करप्शन होतो, घोटाळा होतो, तर या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने स्वतः हा अत्यंत स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. या सगळ्या प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी काय करायला आहे, तर सरळ सेवा भरतीच्या सगळ्याच्या सगळ्या परीक्षा आयदर MPSC घेईल किंवा MPSC सारखा एखादा आयोग घेईल असं स्वतः सरकारने स्पष्ट केलेलं आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा फरक काय होणार आहे, तर आतापर्यंत सरळ सेवा भरतीची तयारी करत असताना तुम्हाला ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जायचे त्या प्रकारचे प्रश्न विचारणं बंद होणार आहे. हो, महत्वाची गोष्ट काय की तुम्हाला तुमचं प्रिपरेशन आयोगाच्या धर्तीला लिहावं लागणार आहे. तुम्हाला तुमचं प्रिपरेशन ग्रुप बी आणि ग्रुप सी या लेवलला घेऊन जावं लागणार आहे आणि तुम्हाला आयोग कसा विचार करतो या पद्धतीने विचार करावा लागणार आहे. यासोबतच महत्वाची गोष्ट, या पेपरची डिफिकल्टी लेवल तितकी जास्त असणार नाहीये. ग्रुप बी, ग्रुप सी किंवा MPSCच्या लेवलची डिफिकल्टी लेवल असणार नाहीये, पण प्रश्नांची क्वालिटी मात्र खूप चांगली असणार आहे. कुणीतरी आलाय आणि काहीतरी रट्टा मारत बसलाय आणि तो काहीतरी पास होतोय असं न होता, जे विद्यार्थी जेन्युन आहेत, जे विद्यार्थी डिझर्विंग आहेत किंवा जे विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा याबद्दल अंदाज आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे विद्यार्थी अभ्यासावर अत्यंत ऑनेस्ट आहेत, या विद्यार्थ्यांना फायदा होणारा हा अत्यंत महत्वाचा उपक्रम महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेला आहे. आम्ही सुद्धा त्याच धर्तीवरती सुरुवात करत आहोत Dnyanadeep SaralSeva या महत्वाच्या ऍपची. हो, मी खरंच ऐकताय की Dnyanadeep अकॅडमी आता सरळ सेवेमध्ये सुद्धा काम करणार आहे. आम्ही स्वतः ठरवलेलं आहे, कारण राज्यसेवेची परीक्षा लेखी झाल्यामुळे खूप सगळ्या विद्यार्थ्यांचा राज्यसेवेकडचा कल खूप कमी झालेला आहे. ग्रुप बी, ग्रुप सी कडे कल वाढलेला आहे. आणि यासोबतच महत्वाची गोष्ट अशी आहे की या सगळ्या विद्यार्थ्यांना सरळ सेवेची तयारी सुद्धा करायची आहे. म्हणजे आता मागं जी 7 ते 8 हजार सरळ सेवेमधली भरती झाली, त्यात तुमच्या लक्षात येईल की मेजॉरिटी विद्यार्थी कोण पास झाले, तर ज्या विद्यार्थ्यांनी ग्रुप बी, ग्रुप सी किंवा राज्यसेवेची तयारी केलेली आहे ते विद्यार्थी पास झाले. म्हणजे तुम्हाला स्वतःला त्या लेवलवरती घेऊन जावं लागणार आहे, तरच तुम्ही या परीक्षेत तग धरू शकता, अन्यथा तुम्ही किती अभ्यास केला तरी फायदा होणार नाही. यामुळे Dnyanadeep अकॅडमी स्वतःची एक वेगळी टीम कम्प्लिटली डेडिकेटेड टीम घेऊन येत आहे Dnyanadeep सरळ सेवेसाठी. यासाठी महत्वाची गोष्ट, Dnyanadeep अकॅडमीचं एक सेपरेट डेडिकेटेड चॅनल असणार आहे व सोबतच आपलं एक सेपरेट ॲप सुद्धा असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, हे Dnyanadeep अकॅडमीचं आपलं ॲप आहे. हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळणार आहे. याचं नाव आहे Dnyanadeep SaralSeva. महत्वाचं परत एकदा सांगतो, या ॲपचं नाव आहे Dnyanadeep SaralSeva. या ॲपवर तुम्हाला सरळ सेवेच्या सगळ्याच्या सगळ्या बॅचेस मिळणार. Dnyanadeep SaralSeva असणार आहे. जर ॲप डाउनलोड करायचं असेल तर तुमची स्क्रीन स्टँड स्टील करून हा जो QR code आहे त्या QR कोडला स्कॅन करा, तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. यासोबतच तुम्हाला Dnyanadeepच्या सरळ सेवांबद्दल काही प्रश्न असेल, काहीही डाऊट असेल तर तुम्ही काय करू शकता, 9011464930 हा जो फोन नंबर आहे या फोन नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. फोन करण्याची वेळ आहे सकाळी 10:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. Dnyanadeepच्या इतर कोणत्याही फोन नंबरवर जर कॉल केला तर त्या फोन नंबरच्या व्यक्तींना सरळ सेवांबद्दल जास्त माहीत नाहीये. आमची सगळीच्या सगळी सरळ सेवेची टीम हा जो नंबर आहे 9011464930 या लेवलती काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Dnyanadeep जे जाणलं जातं चांगल्या पुस्तकांसाठी, चांगल्या कंटेंटसाठी, स्टेट टॉपर देण्यासाठी, तर तो आमचा कंटेंट, ती आमची पुस्तकं आणि ती आमची एक्सपर्ट फॅकल्टी आम्ही तुम्हाला सरळ सेवेमध्ये उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामार्फत आपला टक्का कसा वाढू शकतो, आपण कसे जास्तीत जास्त पास होऊ शकतो, याकडे आमचा सगळ्यात मोठा भर असणार आहे. तो लक्षात घ्या, या नंबरला तुम्हाला माहिती विचारायची आहे. बरं, आमची जी सरळ सेवेची बॅच आहे यात तुम्हाला फायदा काय काय मिळणार आहे थोडक्यात सांगतो. तुम्ही जेव्हा ते ॲप डाउनलोड कराल, आता जे सांगितलं तर या ॲपमध्ये सगळ्या येणाऱ्या नवीन परीक्षांचा अभ्यासक्रम आणि शैक्षणिक पात्रता याची PDF सुद्धा अवेलेबल असणार आहे. यासोबतच आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा देणार आहोत जो YouTubeला लाईव्ह असणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आमच्या बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहेत. म्हणजेच काय, जास्तीत जास्त लेक्चर आम्ही लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण काही विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला असतो, एखादी परीक्षा महिनाभराने आलेली असते, एखादी परीक्षा 2 महिन्याने आलेली असते, त्यामुळे आम्ही मॅक्सिमम लेक्चर रेकॉर्डेड सुद्धा टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला 3 महिन्यात सगळा सिलेबस कव्हर करता येईल. सो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणारी ही बॅच आहे. यामध्ये जास्तीत जास्त लेक्चर लाईव्ह असतील, पण काही महत्वाचे जे लगेच आपल्याला पाहिजेत या प्रकारचे सगळे लेक्चर त्या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, मागील सर्व वर्षांच्या वर्गीकृत प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. एखादी परीक्षा आहे, ही परीक्षा झाल्यानंतर त्याच्या आतापर्यंत मागच्या 15 वर्षात जेवढ्या सगळ्या आयोगाच्या किंवा IBPSच्या किंवा TCSच्या जेवढ्या सगळ्या परीक्षा झालेल्या आहेत, या सगळ्या वर्गांच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आम्ही क्लासिफिकेशन करून या ठिकाणी टाकलेला आहे. सोबत जो तुमचा नॉर्मली सरळ सेवा म्हणलं की 4 महत्वाचे घटक येतात, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि चौथं सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे जनरल स्टडीजचा पार्ट. सगळ्यांना जवळपास समान वेटेज असतं, 25 25 25 25. फक्त फरक काय असतो की तुमचा टेक्निकल वाला पार्ट. तर या ठिकाणी आम्ही काय करतो की जो जनरल स्टडीज वाला पार्ट आहे याचे आम्ही ऑडिओ व्हिज्युअल लेक्चर हे पहा, लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर तर तुम्हाला असणारच आहेत, पण यासोबतच त्याच्या काढलेल्या शॉर्ट मधल्या नोट्स ज्या तुम्हाला रिव्हिजनसाठी अत्यंत कामी येणार आहेत, या ऑडिओ व्हिज्युअल लेक्चर आम्ही या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. सोबत Dnyanadeep Saralseva नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे. हे Dnyanadeep Saralseva म्हणजे Dnyanadeep SSC banking नावाचं चॅनल आहे. हे चॅनल जॉईन करा, याच्यावरती रोज लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि सोबत आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त फ्री स्टडी मटेरियल आपल्या ॲपवरती आणि टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून देणार आहोत. Dnyanadeep Saralseva नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, गरजू विद्यार्थ्यांनी नक्की जॉईन करा. टेलिग्रामला गेल्यानंतर Dnyanadeep Saralseva टाकलं तुम्हाला चॅनल मिळून जाईल. सोबत आम्ही महत्वाची गोष्ट काय की यामध्ये स्टेट बोर्डचे लेक्चर्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत जे सरळ सेवेच्या सोयीने आहेत. आमच्याकडे स्टेट बोर्डच्या 2 बॅचेस आहेत. एक बॅच जी UPSC MPSC साठी कामाची आहे, दुसरी ग्रुप बी ग्रुप सी कंबाईन आणि सरळ सेवेसाठी आहे. तर ही सरळ सेवेची स्टेट बोर्डची बॅच तुम्हाला या ठिकाणी मोफत मध्ये उपलब्ध असणार आहे प्रत्येक कोर्ससाठी. सोबत कमीत कमी 5 ते 6 टेस्ट सिरीज तुम्हाला यामध्ये मोफत मिळणार आहेत. याचे कोणते वेगळे चार्जेस पे करायची गरज नाही. सोबत जे तुम्हाला शिकवलं जाईल या शिकवल्या गेलेल्या सगळ्या गोष्टींच्या PDF notes तुम्हाला मिळतील. या सगळ्या PDF notes colourful मध्ये अवेलेबल असणार आहेत ज्या तुम्ही रीड करू शकता. आता इतर लोकांपेक्षा वेगळं आम्ही काय देतोय, सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या फॅकल्टीज, आमचा कंटेंट तर वेगळा आहेच, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आमची जी बॅच आहे, सध्या बॅचेस मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, यांचं ड्युरेशन 3 महिन्यांचं आहे. 3 महिन्यांच्या आत आम्ही सगळा सिलेबस कव्हर करणार आहोत. पण तुम्ही हा जो कोर्स आहे हा जॉईन केल्यानंतर याला तुम्हाला 12 महिन्यांचा ऍक्सेस उपलब्ध असणार आहे. हा कोर्स तुम्ही 12 महिने बघू शकता. आणि सगळ्यात महत्वाची गंमत अशी आहे की Dnyanadeep एकमेव ॲप आहे ज्यामध्ये तुम्ही लेक्चर पाहत असताना त्यावरती व्ह्यूज वरती कोणतंही बंधन नाही. आम्ही व्ह्यूज वरती कोणतंही लिमिटेशन टाकलेलं नाहीये की तुम्ही एखादा व्हिडिओ एका व्ह्यू मध्ये बघावा, 2 मध्ये बघावा किंवा 3 मध्ये बघावा. नंबर ऑफ व्ह्यूजवर बंधन नाहीये. फक्त बंधन आम्ही 2 गोष्टींचं टाकत आहोत, ते सगळ्यांनी लक्ष देऊ नका. पहिली महत्वाची गोष्ट, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकत नाही आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही कारणास्तव तुम्ही तुमच्या मोबाईलचा डिव्हाइस चेंज करू शकत नाही. या 2 कारणांसाठी कोणतीही कंप्लेंट नको, कोणतीही तक्रार नको, यासाठी कोणताही फोन नंबर नको. ज्या ॲपवर ज्या मोबाईल नंबरने तुम्ही ऍक्सेस घेणार आहात त्याला जपून वापरा, जपून ठेवा. आम्ही या 2 गोष्टी ऐकून घेणार नाही. अदरवाईज नंबर ऑफ व्ह्यूजवर कोणतंही बंधन आम्ही टाकत नाही. मग यात वेगळं काय आहे, तर जे Dnyanadeep सगळं जाणलं जातं या सगळ्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये की Dnyanadeepने स्पर्धा परीक्षा स्वस्त केली. हो, आम्ही सरळ सेवा भरतीची परीक्षा सुद्धा स्वस्त करणार आहोत. आम्ही तुम्हाला इझी इन्स्टॉलमेंटमध्ये सगळ्या बॅचेस उपलब्ध करून देणार आहोत. आता या घडीला जर तुम्ही Dnyanadeepचं ॲप डाउनलोड केलं तर आता या घडीला Dnyanadeepच्या ॲपवरती सरळ सेवेच्या 7 बॅचेस सध्या सुरू आहेत.
कोणकोणत्या बॅचेस आहेत? सगळ्यात पहिली महत्वाची बॅच आहे संपूर्ण पोलीस भरतीची बॅच. हो, आणि तुम्ही या ठिकाणी करेक्ट वाचताय, आमची संपूर्ण पोलीस भरतीचे सगळ्याच्या सगळ्या सिलेबस शिकवणारी जी बॅच आहे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयात. ओनली 200 रुपीज मध्ये बॅच मिळणार आहे. म्हणजे काय असणार आहे, खूप सगळे विद्यार्थी आहेत ज्यांनी खूप सगळ्या ठिकाणी क्लास लावून झालेत, कन्सेप्ट कव्हर झाला नाहीये, काहीतरी अनप्रोफेशनली शिकवलं गेलेलं आहे आणि परत नवीन क्लास लावायचा म्हणलं की अव्वाच्या सव्वा फीस आहे. त्या विद्यार्थ्यांना रिव्हिजन करायचंय, कोणाला 2 महिने पाहायचंय, 3 महिने पाहायचंय, या पद्धतीने आहे. तर या ठिकाणी आम्ही काय केलेलं आहे, ही जी पर्टिक्युलर बॅच आहे या बॅचमध्ये तुम्ही प्रत्येक महिन्यात 200 रुपये फीस भरायची. या पद्धतीने 5 महिने तुम्ही जर ही फीस भरली तर तुम्हाला 1000 रुपयामध्ये ही बॅच किती वर्ष मिळणार आहे, तिथून पुढचे 7 महिने म्हणजे टोटल तुम्हाला 12 महिने या बॅचला ऍक्सेस मिळणार आहे. यामध्ये मराठी ग्रामर असेल, इंग्लिश ग्रामर असेल, अंकगणित बुद्धिमत्ता असेल किंवा GS असेल, सगळं तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पर महिना 200 रुपये भरू शकता आणि तुम्ही ही बॅच बघू शकता. 3 महिन्यामध्ये आम्ही सगळ्याच्या सगळा सिलेबस कव्हर करणार आहोत. पोलीस भरतीची एक बॅच या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, नगरपालिका नगर परिषद यांच्या ऍडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत, पण यांचं आणखीन डेट डिक्लेअर झाली नाहीये. सो ही सुद्धा जी बॅच आहे फक्त 400 रुपयात उपलब्ध करून देणार आहोत. 400 रुपयाची बॅच आहे. या बॅचला प्रत्येक महिना 400 असं तुम्ही 5 महिने जर ही फीस पे केली म्हणजे फीस टोटल 2000 रुपये आहे. ही फीस पे केली की मग तुम्हाला 12 महिने टोटल ऍक्सेस मिळणार आहे. 12 महिने म्हणजे एक वर्षभर ऍक्सेस मिळणार आहे. त्यामध्ये नंबर ऑफ व्ह्यूजवर कोणतंही बंधन नाही. स्वच्छता निरीक्षकाची बॅच आहे, याबद्दलचं सगळं डिटेल्ड इन्फॉर्मेशन जेव्हा तुम्ही ऍप डाउनलोड कराल तर ऍप डाउनलोड केल्यानंतर त्या ऍपच्या खाली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्यानंतर पुढची महत्वाची बॅच आहे तलाठी भरतीची. सगळ्यात मोठी तलाठी भरती येऊ घातली आहे महाराष्ट्रामध्ये, पण आणखीन ऍड आली नाहीये, डेट आली नाहीये आणि नोटिफिकेशन आलं नाहीये. पण नोटिफिकेशन आल्यानंतर पळापळ करण्यापेक्षा मी तुम्हाला सुचवल आत्ता ही Dnyanadeepची तलाठी भरतीची बॅच जॉईन करा. याला पण सेम फीस आहे, 200 रुपये फक्त फीस आहे. 200 रुपये एका महिन्याला पे करायचे, असं जर 5 महिने तुम्ही 200 रुपये पे केले तर त्यानंतर तुम्हाला टोटल 12 महिने ऍक्सेस मिळणार आहे. पहिले 5 महिने आणि नंतरचे 7 महिने असं टोटल एक वर्षभराचा ऍक्सेस तुम्हाला पोलीस भरतीसाठी मिळणार आहे. यासाठी दिलेले जे फोन नंबर्स आहेत यांना तुम्ही नक्की कॉल करू शकता, तुमचा डाऊट या ठिकाणी ऍड्रेस केला जाईल. तलाठी भरती, पोलीस भरती, ठाणे महानगरपालिकेची बॅच आहे, सेम व्ह्यू असणार आहे. 200 रुपये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्यानंतर ससून रुग्णालयाची बॅच आहे, ही पण सेम 200 रुपये प्रति महिना, 5 महिने पे करायचं आहे. नागपूर महानगरपालिका 200 रुपयामध्ये बॅच उपलब्ध आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका फक्त 200 रुपयात बॅच आहे.
ठाणे जे आता मी तुम्हाला सांगितलं सेम रिपीट आहे. आता मग इथं महत्वाचं मला काय सांगायचंय, मी या ठिकाणी सांगतो की आम्ही काय करतो, या ठिकाणी जी स्पेसिफिक परीक्षा आली त्या स्पेसिफिक परीक्षेच्या सोयीने आम्ही त्यामध्ये सिलेबस ऍड करतो, जो तुम्हाला खूप मोठा फायद्याचा असणार आहे. सोबत पूर्णपणे TCSच्या धर्तीवरती असणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर असतील आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याचे जेवढ्या सगळ्या टेस्ट झालेल्या असतील या सगळ्याच्या सगळ्या टेस्ट तुम्ही मोबाईलच्या ऍपमध्ये सोडवू शकता. हो, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या सगळ्या परीक्षा TCS IBPS घेतं तेव्हा या सगळ्या परीक्षा तुम्हाला कम्प्युटरवरती सोडवाव्या लागतात. सेम आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की ज्या टेस्ट सिरीज असतील, जे PYQs असतील, जे तुम्हाला सोडवायचे आहेत, हे सगळेच्या सगळे PYQs तुम्ही त्या ठिकाणी मोबाईलच्या ऍपमध्ये सोडवू शकता आणि याचा फायदा घेऊ शकता. अत्यंत महत्वाची बॅच आहे. परत एकदा सांगतो, जर समजा तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर कोणता ऍप डाउनलोड करायचं रिपीट सांगतो आणि यासोबतच तुम्ही कोणत्या फोनला कॉल करावा हे सुद्धा सांगतो. लक्षात घ्या, राज्यसेवा आणि UPSC मध्ये अत्यंत चांगला रिझल्ट देणारी Dnyanadeep अकॅडमी सरळ सेवामध्ये का येते, मुख्य कारण आहे की राज्यसेवा सरळ सेवा, राज्यसेवा आयोग सरळ सेवेच्या परीक्षा घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या तोडीस जर अभ्यास करायचा असेल तर Dnyanadeepच्या ऍपवरती अत्यंत स्वस्तात त्या बॅच जॉईन करू शकता. हा QR code scan करा. या ठिकाणी ऍपचं नाव आहे Dnyanadeep SaralSeva आणि माहितीसाठी 9011464930 या नंबरवरती कॉल करा. तुम्हा सर्व सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं Dnyanadeepमध्ये मनापासून स्वागत आहे. मला स्वतःला माहिती आहे की ज्या पद्धतीने आम्ही UPSC मध्ये रिझल्ट दिला, राज्यसेवेमध्ये रिझल्ट दिला, कंबाईंड ग्रुप बी आणि सी मध्ये एवढा चांगला रिझल्ट दिला, म्हणजे स्टेट टॉपर्स दिले, त्याच पद्धतीने आपण सरळ सेवेमध्ये काम करून सुद्धा या लेवलला जाणार आहोत की जो आपला खूप मोठा फायदा असणार आहे. लाईव्ह लेक्चर सुरू झालेले आहेत, लाईव्ह लेक्चर पहा. Dnyanadeep SaralSevaचं युट्यूब चॅनल सुद्धा जॉईन करा. Dnyanadeepमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.